आकाशवाणी. दीपक वेलणकर राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. महाराष्ट्र सरकारचा ब्लॅकस्टोन समूहाच्या एक्सएसआयओ लॉजिस्टिक्स पार्क्स आणि होरायझन इंडस्ट्रियल पार्क्सशी महत्त्वपूर्ण सामंजस्य करार. गेल्या महिन्यात घाऊक किंमत निर्देशांकावर आधारित महागाई दर घसरून 85 शतांश टक्क्यांवर. राज ठाकरे यांच्या प्रस्तावाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा सकारात्मक प्रतिसाद. भारताचे 52वे सरन्यायाधीश म्हणून न्यायमूर्ती भूषण रामकृष्ण गवई यांचा शपथविधी. आणि खेलो इंडियामधे 142 पदकांसह महाराष्ट्र अव्वल स्थानी कायम. आणि आता बातम्या विस्तारानं. महाराष्ट्र सरकारनं आज ब्लॅकस्टोन समूहाच्या एक्सएसआयओ लॉजिस्टिक पार्क्स आणि होरायझन इंडस्ट्रियल पार्क्स यांच्याशी एक महत्त्वपूर्ण सामंजस्य करार केला. या करारानुसार राज्यात 10हून अधिक औद्योगिक आणि लॉजिस्टिक्स पार्क उभारले जाणार आहेत. यासाठी नागपूर, MUMBAI, चाकण, खंडवा, सिन्नर, पनवेल या ठिकाणी 794 एकरपेक्षा जास्त जमीन अधिग्रहित केली जाईल. या सर्व प्रकल्पांमध्ये 5127 कोटी रुपयांची परकीय गुंतवणूक केली जाणार आहे. या पार्कमुळे प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष असे 27,000 रोजगार निर्माण होणार आहेत. हा करार जागतिक दर्जाचे पर्यावरणस्नेही औद्योगिक आणि लॉजिस्टिक हब तयार करण्याच्या दिशेनं टाकलेलं पाऊल आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यावेळी म्हणाले. MUMBAI मेट्रोच्या कामापैकी 50 किलोमीटरचे टप्पे यावर्षी तर 62 किलोमीटरचे टप्पे पुढच्या वर्षअखेरपर्यंत पूर्ण करू, असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज दिलं. फडणवीस यांच्या उपस्थितीत दहिसर ते काशीगाव या मेट्रोच्या टप्प्याची तांत्रिक तपासणी आज झाली. त्यानंतर ते वार्ताहरांशी बोलत होते. हा टप्पा प्रवाशांसाठी खुला झाल्यावर पश्चिम द्रुतगती महामार्गावरची वाहतूक कोंडी कमी करायला मदत होईल, असं फडणवीस म्हणाले. विविध ठिकाणचे मेट्रो मार्ग एकमेकांशी जोडण्याचं कामही सुरू असून यामुळे MUMBAI आणि MUMBAI महानगर क्षेत्रात प्रवास करणं सोयीचं होईल, असंही त्यांनी सांगितलं. वाढवण बंदराजवळ बुलेट ट्रेनचं स्थानक असून त्याच्याशी मेट्रो जोडण्याची आखणी देखील सुरू असल्याची माहिती त्यांनी दिली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते. घाऊक किंमत निर्देशांकावर आधारित भारताचा महागाई दर गेल्या महिन्यात कमी होऊन 85 शतांश टक्क्यावर आल्याचं वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयानं म्हटलं आहे. मार्च महिन्यामध्ये हा दर 2.5% होता. खाद्यान्न, इंधन, दैनंदिन गरजेच्या वस्तूंच्या किमती घटल्यानं महागाई दरात घट झाली आहे. खाद्यान्न निर्देशांकावर आधारित महागाई दर कमी होऊन 2.55% झाला आहे. गेल्या वर्षी तो 4.66% इतका होता. अन्न उत्पादनाच्या किमतीत वाढ झाल्यामुळे महागाईच्या दरात घट झाल्याचं मंत्रालयानं म्हटलं आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी दिलेल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाबरोबर जाण्याच्या प्रस्तावाला आपल्या पक्षाचा सकारात्मक प्रतिसाद असून भविष्यात देखील तो राहील, असं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी सांगितलं. नाशिक इथे आज ते वार्ताहरांशी बोलत होते. राज ठाकरे यांच्याबरोबर जाण्यासाठी महाराष्ट्राशी द्रोह करणाऱ्यांशी संबंध ठेवू नये एवढीच अट राहील, असं सांगून ते म्हणाले की राज ठाकरे यांच्यासाठी आपल्या पक्षाचे दरवाजे उघडे आहेत. राज्यातल्या महानगरपालिका प्रशासकांच्या ताब्यात असल्यानं स्थानिकांचे प्रश्न कायम आहेत, त्यामुळे लवकरात लवकर महानगरपालिका निवडणुका घेतल्या पाहिजेत, असंही ते म्हणाले. दक्षिण MUMBAI तल्या ऑगस्ट क्रांती मैदानातून आज MUMBAI भाजपाने तिरंगा यात्रा काढली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यात सहभागी झाले होते. ऑपरेशन सिंदूरमुळे भारतीय सैन्याची शक्ती जगाला समजली, असं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. ही तिरंगा यात्रा सैन्यदलाच्या शौर्याला अभिवादन करण्यासाठी आहे, असंही त्यांनी सांगितलं.
आज ही तिरंगा यात्रा आपल्या सैनिकांना मान देण्याकरता, आपल्या शहीदांना मानवंदना देण्याकरता आणि भारताची ताकद ही जगाला दाखवण्याकरता आपण या ठिकाणी काढलेली आहे. मला विश्वास आहे, भारताचा तिरंगा असाच फडकत राहील, या तिरंग्याला असाच सन्मान मिळत राहील.
या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI ची सर्व बातमीपत्र न्यूज ऑन AIR या मोबाईल ॲपवर आपण ऐकू शकता. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. भारताचे 52वे सरन्यायाधीश म्हणून न्यायमूर्ती भूषण रामकृष्ण गवई यांचा शपथविधी आज नवी दिल्लीच्या राष्ट्रपती भवनात झाला. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी त्यांना पदाची शपथ दिली.
मैं भूषण रामकृष्ण गवई, जो भारत के उच्चतम न्यायालय का मुख्य न्यायमूर्ति नियुक्त हुआ हूं, सत्यनिष्ठा से प्रतिज्ञान करता हूं कि मैं विधि द्वारा स्थापित भारत के संविधान के प्रति सच्ची श्रद्धा और निष्ठा रखूंगा। मैं भारत की प्रभुता और अखंडता अक्षुण्ण रखूंगा तथा मैं सम्यक प्रकार से और श्रद्धापूर्वक तथा अपनी पूरी योग्यता, ज्ञान और विवेक से अपने पद के कर्तव्यों का भय या पक्षपात, अनुराग या द्वेष के बिना पालन करूंगा तथा मैं संविधान और विधियों की मर्यादा बनाए रखूंगा।
उपराष्ट्रपती जगदीप धनखड, लोकसभेचे सभापती ओम बिर्ला, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी तसंच केंद्रीय मंत्रिमंडळाचे इतर सदस्य आणि सर्वोच्च न्यायालयातले इतर न्यायाधीश या समारंभाला उपस्थित होते. खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धेत आज महाराष्ट्राची एकूण पदकसंख्या 142 झाली आहे. सध्या 54 सुवर्ण, 44 रौप्य आणि 44 कांस्य पदकं मिळवून महाराष्ट्र पदक तालिकेत अव्वल स्थानावर कायम आहे. 30 सुवर्ण आणि 23 रौप्य पदकांसह 96 पदकं मिळवून हरियाणा दुसऱ्या, तर राजस्थान 52 पदकांसह तिसऱ्या स्थानावर आहे. कर्नाटकाकडेही 52 पदकं असली तरी सुवर्णपदकांची संख्या कमी असल्यानं त्याला चौथ्या स्थानावर समाधान मानावं लागलं आहे. खेलो इंडिया स्पर्धेचा आज 11वा दिवस असून उद्या समारोप होईल.
उत्तर प्रदेशात जेवर विमानतळाजवळ सेमी कंडक्टर उत्पादन कारखाना सुरू करण्याचा प्रस्ताव आज केंद्रीय मंत्रिमंडळानं मंजूर केला. माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी मंत्रिमंडळ बैठकीनंतर वार्ताहर परिषदेत ही माहिती दिली. HCL आणि फॉक्सकॉन या कंपन्यांबरोबरचा हा संयुक्त प्रकल्प असून त्यामध्ये 3700 कोटी रुपये गुंतवणूक अपेक्षित आहे. देशभरातल्या 270 शैक्षणिक संस्थांमध्ये आणि 70 स्टार्टअप्समध्ये जागतिक दर्जाच्या आरेखन तंत्रज्ञानाविषयी नवीन संशोधन सुरू आहे, असं ते म्हणाले. छत्तीसगडच्या विजापूर जिल्ह्यात करेगुट्टा इथे गेल्या 21 दिवसांपासून सुरू असलेल्या माओवादविरोधी कारवाईमध्ये 31 माओवादी ठार झाले आहेत. यात 16 महिला माओवाद्यांचा समावेश आहे. केंद्रीय राखीव पोलीस दलाचे महासंचालक ज्ञानेंद्र प्रताप सिंह यांनी आज विजापूर इथे वार्ताहर परिषदेत ही माहिती दिली. गेल्या महिन्यात 21 तारखेपासून ते 11 मे पर्यंत चालवण्यात आलेल्या या कारवाईत एकूण 21 चकमकी झाल्या. या काळात सेल्फ लोडिंग प्रकारच्या रायफल्स, शस्त्र तसंच 450 IED जप्त करण्यात आली आहेत, अशी माहिती पोलिसांनी दिली. याशिवाय माओवाद्यांची लपण्याची ठिकाणं तसंच 214 बंकरही उद्ध्वस्त करण्यात आले. छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आज त्यांना अभिवादन करण्यात आलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार तसंच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी छत्रपती संभाजी महाराजांना वंदन केलं. नवी दिल्लीत महाराष्ट्र सदनामध्ये तसंच महाराष्ट्र परिचय केंद्रात आज संभाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. छत्रपती संभाजी महाराज जयंतीचं औचित्य साधून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठात स्वराज्यरक्षक छत्रपती संभाजी महाराज अध्यासन केंद्राचं उद्घाटन अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील यांच्या हस्ते झालं. देशाच्या तिन्ही संरक्षण दलाच्या मुख्य अधिकाऱ्यांनी आज नवी दिल्लीत राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची भेट घेतली. संरक्षण दल प्रमुख जनरल अनिल चौहान, लष्कर प्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी, हवाई दल प्रमुख air chief marshal AP Singh आणि नौदल प्रमुख ॲडमिरल दिनेश त्रिपाठी यांनी राष्ट्रपतींना ऑपरेशन सिंदूरबद्दल माहिती दिली. ठळक बातम्या पुन्हा एकदा. महाराष्ट्र सरकारचा ब्लॅकस्टोन समूहाच्या XSIO logistics park आणि होरायझन इंडस्ट्रियल पार्कशी महत्त्वपूर्ण सामंजस्य करार. गेल्या महिन्यात घाऊक किंमत निर्देशांकावर आधारित महागाई दर घसरून 85 शतांश टक्क्यांवर. राज ठाकरे यांच्या प्रस्तावाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा सकारात्मक प्रतिसाद. भारताचे 52वे सरन्यायाधीश म्हणून न्यायमूर्ती भूषण रामकृष्ण गवई यांचा शपथविधी. आणि खेलो इंडियामध्ये 142 पदकांसह महाराष्ट्र अव्वल स्थानी कायम. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.